नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनेलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील विषयातील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं 10वं लेक्चर. प्रश्न क्रमांक 181, आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? हा प्रश्न ठाणे पोलीस आयुक्तालय पोलीस चालक भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत प्रवरानगर, अहिल्यानगर, सांगली आणि श्रीरामपूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सांगली या ठिकाणी आशियामधील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना आहे. या सहकारी साखर कारखान्याचं नाव काय आहे? वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना. मग आपण वसंतदादा पाटील यांच्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. वसंतदादा पाटील यांचं पूर्ण नाव काय होतं? तर यांचं पूर्ण नाव होतं वसंतदादा बंडूजी पाटील. यांचं शिक्षण अवघे इयत्ता 7वीपर्यंत झालेलं होतं आणि हे एकूण 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. एकूण 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांनी एकत्रित 4 वर्ष एवढा कालावधी जो आहे हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पार पाडलेला आहे. मग कोणत्या कालावधीमध्ये हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते? तर 1977 ते 1985 या कालावधीमध्ये वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले होते आणि एकूणच त्यांनी 4 वर्ष इतका मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यांचा जन्म कधी झालेला आहे? त्यांचा जन्म झालेला आहे 13 नोव्हेंबर. त्यांचा जन्म कधी झाला आहे? 13 नोव्हेंबर 1917. आणि मृत्यू कधी झालेला आहे? तर मृत्यू झालेला आहे 1 मार्च 1989. जन्म आहे 13 नोव्हेंबर 1917, मृत्यू आहे 1 मार्च 1989. हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विधी विद्यापीठ म्हणजेच NLU महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? हा प्रश्न नागपूर शहर पोलीस आयुक्तालय चालक पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि यापैकी सर्व. तर राष्ट्रीय विधी विद्यापीठ म्हणजे नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी ही मुंबईमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये आहे आणि नागपूरमध्ये आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4, यापैकी सर्व ठिकाणी राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 183, पूर्वी भिल्लठाणा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील खालीलपैकी ठिकाण कोणते? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सिंधुदुर्ग, सातारा आणि चंद्रपूर, तर आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी एकाही ठिकाणाला पूर्वी भिल्लठाणा म्हणून ओळखले जात नव्हते. प्रश्न क्रमांक 184, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? हा प्रश्न सातारा पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सातारा, वाई, कराड आणि फलटण. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाई या ठिकाणी मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आहे. मग मराठी विश्वकोश निर्मितीचं जे मुख्यालय आहे किंवा मराठी विश्वकोश काय करतं, तर मराठी विश्वकोश हे मराठी भाषा आणि मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती यांच्या संदर्भात कार्य करते. कोणासंदर्भात कार्य करते? मराठी भाषा आणि मराठी संस्कृती यांच्या संदर्भामध्ये कार्य करते. त्याचप्रमाणे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, सध्या मराठी विश्वकोश निर्मितीचे अध्यक्ष कोण आहेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 185, जालना जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? हा प्रश्न जालना पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत 6, 7, 8 आणि 9. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकूण 8 तालुके जालना या जिल्ह्यामध्ये आहेत. मग आणखी असे कोणते कोणते जिल्हे आहेत त्यामध्ये 8 तालुके आहेत? आपण बघूया. सिंधुदुर्ग, पालघर, जालना, धाराशिव, वर्धा आणि गोंदिया. एकूण 6 जिल्ह्यांमध्ये 8 तालुके आहेत. सिंधुदुर्ग, पालघर, जालना, धाराशिव, वर्धा आणि गोंदिया असे एकूण 6 जिल्हे आहेत. मग याचप्रमाणे आपल्याला आणखी प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये 7 तालुके आहेत? आपण 7 तालुके असणारे जिल्हे बघूयात. कोणते आहेत? ठाणे, अकोला, आणि भंडारा. मग सर्वात जास्त म्हणजे 16 तालुके असणारे जे जिल्हे आहेत ते कोणते आहेत? तर 16 तालुके असणारे जिल्हे आहेत नांदेड, यवतमाळ. या दोन जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक तालुके म्हणजे 16 तालुके आहेत. 16 तालुक्यांखालोखाल 15 तालुके असणारे एकूण जिल्हे कोणते आहेत? तर 15 तालुके असणारे जिल्हे आहेत रायगड, जळगाव, नाशिक आणि चंद्रपूर. महत्त्वाचे जे जिल्हे आहेत सर्वात जास्त तालुके असणारे म्हणजे एकूण 16 तालुके असणारे, त्याचप्रमाणे 15 तालुके असणारे, 7 तालुके असणारे, 8 तालुके असणारे आणि 0 तालुका असणारे जिल्हे कोणते कोणते आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. याची लिस्ट तुम्हाला आपल्या Final Target MPSC या टेलिग्राम चॅनेलवरती मिळून जाईल. त्याची लिंक आपण आपल्या लेक्चरमध्ये देणार आहोत. आपल्या टेलिग्राम चॅनेलला जॉईन करायचं आहे. तिथे तुम्हाला पोलीस भरतीच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होईल. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस टिंबटिंब आहे. प्रश्न क्रमांक 186. या प्रश्नाचं बरोबर उत्तर सांगायचं आहे. पर्याय दिलेले आहेत 26 जुलै, 26 ऑगस्ट, 26 जून आणि 28 मे. मग आपला महाराष्ट्र राज्य ज्यावेळी निर्माण झाला त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे होते, निर्मितीच्या वेळी किती जिल्हे होते आणि आज किती जिल्हे आहेत ते अगोदर आपण बघूया. निर्मितीच्या वेळी 26 जिल्हे होते आणि आज महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत. मग या 26 जिल्ह्यांमधील काही जिल्ह्यांचं विभाजन झालेलं आहे आणि नवीन 10 जिल्हे तयार झालेले आहेत. मग नवीन कोणते 10 जिल्हे तयार झालेले आहेत, ते कोणत्या जिल्ह्यामधून विभागून तयार झालेले आहेत, त्यांचे निर्मिती वर्ष काय आहे किंवा दिनांक काय आहे यावरही आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग आपण बघूया की आपला जो गडचिरोली जिल्हा आहे या जिल्ह्याचा स्थापना दिवस कोणता आहे आणि तो कोणत्या जिल्ह्यामधून विभक्त झालेला आहे. गडचिरोली या जिल्ह्याचा स्थापना दिनांक आहे 26 ऑगस्ट आणि वर्ष आहे 1982, 26 ऑगस्ट 1982 या वर्षी गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झाली आणि कोणत्या जिल्ह्यामधून विभक्त झालेला आहे? तर गडचिरोली हा जिल्हा चंद्रपूर या जिल्ह्यामधून विभक्त होऊन नवीन जिल्हा बनलेला आहे. त्याचप्रमाणे इतरही नवीन जे 10 जिल्हे निर्माण झालेले आहेत त्याची स्थापना दिनांक, स्थापना वर्ष, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यामधून तो तयार झालेला आहे हेही आपण रिव्हिजन करून ठेवायची आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 187, महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वर्धा, गडचिरोली, नागपूर आणि यवतमाळ. या सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे, तर तो आहे गडचिरोली. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 188, सिंधुदुर्ग हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यामधून निर्माण करण्यात आलेला आहे? हा प्रश्न मुंबई सशस्त्र पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गोवा, रत्नागिरी, बेळगाव आणि यापैकी नाही. मग आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्ग कुठे येतं? सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रामध्ये येतो. मग इथे पर्याय कट पद्धतीने जर आपण गेलो तर आपल्याला माहिती आहे की गोवा महाराष्ट्रात आहे का नाही, म्हणून हाही पर्याय जातो. बेळगाव हाही पर्याय जातो. मग पर्याय काय राहतो? फक्त रत्नागिरी आणि यापैकी नाही. मग आपल्याकडे ऑप्शन आहे रत्नागिरी. या प्रश्नाचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 2, रत्नागिरी या जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग हा जिल्हा तयार झालेला आहे. तर कधी तयार झालेला आहे याची दिनांक आहे 1 मे 1981 या वर्षी रत्नागिरी जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला. मग याच दिवशी आणखी कोणता जिल्हा निर्माण झाला? तर 1 मे 1981 या दिवशी औरंगाबाद जिल्ह्यामधून जालना या जिल्ह्याची निर्मिती झाली. मग औरंगाबाद या जिल्ह्याचं नाव आता बदललेलं आहे, ते आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून 1 मे 1981ला जालना हा नवीन जिल्हा तयार झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 189, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? हा प्रश्न अमरावती शहर चालक पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पर्याय दिलेले आहेत मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच यायला पाहिजे, कोणाचंही चुकणार नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 190, राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न SRPF Solapur 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. SRPF group क्रमांक 10 सोलापूर या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि यवतमाळ. मग आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की सिंदखेड राजा हे खालीलपैकी कोणाचे जन्मस्थान आहे? असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 191, जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली हे कोणत्या ठिकाणी आहे? म्हणजेच गडचिरोली जिल्ह्यामधील जवाहर नवोदय विद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. बघा तुम्ही मित्रांनो, जेव्हा असे पर्टिक्युलर काही विचारलेलं असतं तेव्हा ते त्याच जिल्ह्यातील विचारलेलं असतं. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत आले, तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याविषयी बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिरोंचा या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय आहे. मग सिरोंचा हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर सिरोंचा हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येतं आणि गडचिरोलीमधील सिरोंचा या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक 192, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी व वडसा या तालुक्यातील शेतीला कोणत्या धरणातून पाणीपुरवठा केला जातो? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2018 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जायकवाडी, कन्नमवार प्रकल्प, तुलतुली प्रकल्प आणि इटियाडोह प्रकल्प. मग गडचिरोली जिल्ह्यामधील महत्त्वाचा प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे पर्याय क्रमांक 3, इटियाडोह. इटियाडोह या धरणामधून आरमोरी व वडसा तालुक्यातील शेतीला पाणी पुरवठा केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 193, गडचिरोली जिल्ह्यातील प्रश्न क्रमांक 193, गडचिरोली जिल्ह्याचा महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा क्रमांक आहे? पर्याय दिलेले आहेत दुसरा, तिसरा, पाचवा आणि सातवा. मग या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3, पाचवा. पाचवा क्रमांक महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने गडचिरोली या जिल्ह्याचा लागतो. मग आपण या ठिकाणी क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले 5 जिल्हे बघणार आहोत. पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 17,048 चौरस किलोमीटर. दुसरा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? 15,643 चौरस किलोमीटर. तिसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? 15,530 चौरस किलोमीटर. इथे बघा, पुणे आणि नाशिकमध्ये खूप जास्त फरक नाही. चौथा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? 14,895 चौरस किलोमीटर. आणि गडचिरोली हा पाचवा जिल्हा येतो. गडचिरोली या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 14,412 चौरस किलोमीटर. मग त्याचप्रमाणे आपण सुरुवातीचे पहिले 5 जिल्हे बघितले. हे काय आहेत? पहिले 5 जिल्हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. मग क्षेत्रफळाच्या दृष्टीने कमी क्षेत्रफळ असलेले शेवटचे 5 जिल्हे बघूया. तर कमी क्षेत्रफळ असलेले शेवटचे 5 जिल्हे आहेत. पहिला जिल्हा आहे मुंबई शहर. मुंबई शहरचं क्षेत्रफळ किती आहे? फक्त 157 चौरस किलोमीटर इतकं मुंबई शहराचं क्षेत्रफळ आहे. दुसरा जिल्हा आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगरचं क्षेत्रफळ आहे 446 चौरस किलोमीटर. तिसरा जिल्हा आहे भंडारा. भंडारा या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 3896 चौरस किलोमीटर. आणि चौथा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? 4214 चौरस किलोमीटर. आणि पाचवा जिल्हा आहे हिंगोली. तर या हिंगोली जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 4524 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले 5 जिल्हे आणि शेवटचे 5 जिल्हे, त्यांची नावं आणि त्यांची क्षेत्रफळ हे आपण लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न नेहमी विचारला जातो.
प्रश्न क्रमांक 194, गडचिरोली जिल्ह्यात वैनगंगा नदी कोणत्या सीमेवरून वाहते? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहेत, हे पर्याय नसून आपण इथे पेनाने लिहिलेले पर्याय आहेत. तर सीमा दिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 1 पूर्व, पर्याय क्रमांक 2 पश्चिम, पर्याय क्रमांक 3 दक्षिण आणि पर्याय क्रमांक 4 उत्तर. गडचिरोली जिल्ह्यात वैनगंगा नदी ही पश्चिम सीमेवरून वाहते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पश्चिम सीमेवरून गडचिरोली जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदी वाहते. प्रश्न क्रमांक 195, महाराष्ट्रात डाळ व तेलगिरण्या प्रामुख्याने टिंबटिंब या भागात आढळतात. हा प्रश्न SRPF group क्रमांक 2 पुणे 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विदर्भ, मराठवाडा व खानदेश या ठिकाणी महाराष्ट्रामधील डाळ आणि तेलगिरण्या प्रामुख्याने आढळतात. मग इथेच का आढळतात? विदर्भ आहे, मराठवाडा आहे, खानदेश आहे, या ठिकाणी जास्तीत जास्त जे डाळी आहेत, डाळी असेल, सूर्यफूल असेल, शेंगदाणा, सोयाबीन या पिकाचं उत्पादन घेतलं जातं. मग ज्यापासून डाळी निर्माण होतात किंवा ज्या धान्यांपासून तेल निर्माण केलं जातं अशा भागामध्येच आपल्याला जास्तीत जास्त डाळ आणि तेल गिरण्या पाहायला मिळतील ना. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात मिळतील का? तर नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऊस किंवा ऊसासारखी जी मोठी पिकं असतात, फळबागा असतील, ही पिकं घेतली जातात. मग हे जे आहे डाळी, सूर्यफूल, शेंगदाणा, सोयाबीन ज्यापासून डाळी निर्माण होतात किंवा तेल निर्माण केलं जातं, अशी सगळी पिकं जी आहेत ती आपल्याला विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे महाराष्ट्रातील डाळ व तेलगिरण्या ह्या विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 196, धाराशिव जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? हा प्रश्न धाराशिव पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5 उपविभाग हे धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहेत. मग ते 5 उपविभाग कोणते कोणते आहेत ते बघूया आपण. पहिला आहे उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव. आता नवीन नाव काय बदललेलं आहे? धाराशिव. दुसरा उपविभाग आहे उमरगा तिसरा आहे भूम, चौथा आहे नळदुर्ग आणि पाचवा आहे पाथर्डी. असे एकूण 5 पोलीस उपविभाग हे धाराशिव या जिल्ह्यामध्ये येतात. प्रश्न क्रमांक 197, संगमेश्वर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न रत्नागिरी पोलीस भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. संगमेश्वर, कसबा, देवरुख आणि साखरपा. इथला एक पर्याय तर अगोदरच जातो. कसबा हे रत्नागिरीमध्ये आहे का? तर नाही. कसबा हे कुठे आहे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. मग आपल्याला विचारलेलं आहे प्रशासकीय मुख्यालय. प्रशासकीय मुख्यालय कुठे आहे संगमेश्वर या जिल्ह्याचं? साखरपा या ठिकाणी. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 198, JNPT port कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न पुणे ग्रामीण चालक पोलीस भरती 2023 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नवी मुंबई, ठाणे, रायगड आणि मुंबई. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, रायगड या जिल्ह्यामध्ये JNPT port आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 199, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत CSMT Mumbai, Churchgate Mumbai, Pune आणि हावडा. मग आत्तापर्यंत आपल्याला माहिती आहे की रेल्वेचे जे उपविभाग आहेत त्याचं जे मुख्यालय आहे ते पुण्यामध्ये कधीच नाही. हा पर्याय इथेच जातो. पर्याय 3 राहतात, CSMT Mumbai, Churchgate Mumbai आणि हावडा. मग पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, चर्चगेट मुंबई या ठिकाणी पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 200, राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान पालघरमध्ये कोठे आहे? हा प्रश्न पालघर पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मोखाडा, वसई, जव्हार आणि जलासरी. हे जलासरी किंवा तलासरी असा पर्याय आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3, जव्हार या ठिकाणी राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान आहे. मग जव्हार कुठे आहे? तर जव्हार हे पालघर या जिल्ह्यामध्ये आहे.
राजे मुकणे यांनी काय केलेलं आहे? राजे मुकणे यांनी जव्हार संस्थानाची स्थापना केलेली आहे आणि राजे मुकणे हे जयदेवराव म्हणजेच जयदेवराव म्हणजेच जयबाजी राजे हे क्षत्रिय महादेव कोळी या समाजाचे राजे होते. राजे मुकणे यांनी जव्हार संस्थानाची स्थापना केली आणि ते क्षत्रिय महादेव कोळी या समाजाचे राजे होते. मित्रांनो, हे लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, लेक्चरची लिंक आपल्या मित्रांना शेअर करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.